संध्याकाळी मस्त आपण डोसे बनवणार आहेत. इथं वरे आणि शाबू भिजत घातलाय आणि त्यासाठी भाजी बनवणार आहे बटाट्याची. हे उकडलेले बटाटे आहेत, शेंगदाणा आणि हिरवी मिरची. आता हे आपण वाटून घेऊ मिक्सरमध्ये चांगलं. चार पाच तास भिजत घालायचे. बघू शकता मस्त आपण वाटण करून घेतलंय पीठ आणि थोडं हे ह्याच्यात हिरवी मिरची आणि थोडे शेंगदाणे टाकले. हे बघू शकता. तर कढई तापत ठेवली. आता ही भाजी बनवून घेऊ तोवर बटाट्याची आपण. हिरवी मिरची शेंगदाणे वाटले. आता शेंगदाण्याचं हिरव्या मिरची वाटण आपण टाकून घेऊ. तेल तापले, चांगलं परतून घ्यायचं. तेल सुटतं थोडंसं. ह्याला बटाट्याची आमटी पण म्हणू शकता किंवा बटाट्याची भाजी पण, काय दोन्ही पण डोशाबरोबर छान लागते. हे चांगलं आता आपलं परतत आले. आता बटाटा टाकून घेऊ आपण. आता परतो आपण एक जीव करू. ते प्रमाणे मीठ टाकायचं. ते मग अशी मिक्सरच्या भांड्यात फिरवलेलं ते मस्त झालं. आता एक उकळी आणायची ह्याला. मी साधं तूप घेतलंय, थोडंसं लावून घ्यायचं. असं केलं, बघू शकता. पातळ सोडून घ्यायचं. सॉरी आणि थोडंसं तूप सोडून घ्यायचं. पाच मिनटं मंद असं ठेवायचं.
बघू शकता मस्त सोनेरी कलर आलाय. मस्त भाजी झाली आपली, बघू शकता. मस्त आमटी झाली. शकता आता आता काढून घेऊ, बघू शकता. दुसरा टाकलाय आता, पाच मिनिटं शिजून द्यायचा. बघू शकता आता छान झाला इथं डोसा. थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुम्हाला तेल लावू वाटलं तर तेल पण लावू शकता. मी तूप घेतलंय. मस्त पलटी करू. मस्त सोनेरी रंग आलाय, बघू शकता. मस्त झालेत आपले डोसे, बघू शकता. मस्त सोडून घ्यायचं असं. असं तूप सोडून घ्यायचं. बघू शकता हे कढई सगळं सोडलं ना, पलटी करायला डोसा. कसा गोल्डन कलर आलाय. थोडंसं तूप सोडून घ्यायचं. बघू शकता मस्त डोसे झाले, बघू शकता. हे काढून घेते आता. सगळे डोसे मी करून घेते. थोडंसं तूप सोडून घ्यायचं. बघू शकता मस्त डोसे होते. तुम्ही पण एकदा करून बघा, खूप छान झाले डोसे. खूप छान झाले डोसे. आता काढून घेते. बघू शकता आपले सगळे डोसे झाले, तर मस्त झाले डोसे. शुभ रात्री सगळ्यांना.